नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण आहोत आमचे सहकारी मित्र पत्रकार किशोरभाऊ वारुळे यांच्या घरी आणि गेल्या 4-5 दिवसापूर्वी आपण फेसबुकला हा आजींचा एक व्हिडिओ आपण शेअर केला होता. नारायणगावरची एक सुंदर कविता खरं तर आजींच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिली. मला वाटतं 1 ते 1.5 लाख लोकांनी हा कमीत कमी व्हिडिओ पाहिला असेल, कारण अनेक जणांनी तो शेअर केला. आणि मला खरं तर इथं आल्यानंतर समजलं की किशोर भाऊंच्या त्या आई आहेत आणि मला पण त्या गोष्टीचं खरं तर समाधान वाटलं आणि आनंद वाटला की ज्या आजींचा व्हिडिओ आपण फेसबुकला टाकला, इतक्या लोकांनी शेअर केला, इतक्या लोकांनी पाहिला आणि खरं तर नारायणगाववरची जी कविता, आज आजींचं 81-82 वय आहे आणि खरं तर त्यांचं शिक्षण जरी फक्त दुसरी का तिसरी शिक्षण जुन्या काळचं आहे, परंतु हे जुन्या काळची जी आपली माणसं होती, हे खरोखर किती माणुसकी आणि आपुलकीची माणसं होती. सहज मुखातून त्यांच्या आली नारायणगावबद्दलची भावना. त्यांच्या अनेक खरं तर जातेवरची गाणी आहेत, कविता आहे, त्यांना जे सुचलं त्यांनी ते त्या ठिकाणी व्हिडिओच्याद्वारे एक आमच्या खरं तर वहिनींच्या माध्यमातून त्यांनी व्हिडिओ काढला म्हणून ते आपल्यासमोर आलं. नाही तर अशा अनेक कविता आजींना माहिती आहेत की अनेक जुनी माणसं, अनेक अनुभव त्यांनी पाहिलेत, जुनं नारायणगाव पाहिले आणि नारायणगावबद्दल त्यांनी जी आत्मीयतेने जी कविता त्या ठिकाणी सादर केली, खरोखर त्या कवितेसाठी माझा आपल्या सगळ्या नारायणगावकरांच्या वतीने मनापासून सलाम आहे. आपण आहोत आजींच्या घरी आणि आमचे सहकारी मित्र किशोरभाऊ वारुळे, त्यांचा काल वाढदिवस होता. या निमित्तानं खरं तरी योगायोगाने भेट. आपण परत आजींच्या मुखातून ती कविता ऐकूया. धन्यवाद.
बंद करून चालू करा.
नमस्कार आजी.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
सुमन बबन वारुळे.
वय?
81.
आपली आता कवितेचा व्हिडिओ व्हायरल झाला नारायणगाववरून बनवलेला, तुम्ही स्वतः बनवलेली का?
हो.
अजून बाकीच्या पण कविता बनवता?
बनवते.
म्हणून दाखव बरं नारायणगावची कविता.
जुन्नर तालुक्यात नारायणगाव आहे प्रख्यात. जुन्नर तालुक्यात नारायणगाव आहे प्रख्यात. लांबचे प्रवासी नाही येणार धोक्यात. खेडेगावच्या माणसा कुठेही दुकान मांड. पुणा नाशिक हायवेला आहे ST stand. स्टँडच्या बाहेर उभ्या रिक्षा फार. पुढं गेल्यावर आहे फळांचा बाजार. नारायणगाव आहे राजाचं राऊळं. मुक्ताबाई शेजारी काळूबाबाचं देऊळं. चला आता फिरू गावात आज. वेशीवर बसले राजे महाराज. वेशीतून आत गेलो जोडादुणी कर. डाव्या बाजूला आहे लक्ष्मी नारायण. खेड्यापाड्याच्या लोकांना सरळ एक वाट. इथून तिथून आहे बाजारपेठ. इकडं तिकडं काय पाहतो वेड्या. दोन्ही बाजूनी सोन्या चांदीच्या पेड्या. मागं पुढं नका राहू कोणी चुकलं एक. पुढे आहे छत्रपती शिवाजी चौक. निघा चौकातून आता आला तुम्हाला घाम. उजव्या बाजूला मंदिरात प्रभू राम.
कळसाकडं नका बघू, दुखल तुमची मान. समोर बघा दिसल बजरंगी बली हनुमान. असं आहे हे नारायणगाव. एसीच्या बाहेर काळे गोरे दोघं भाऊ. नारायणगाव आहे मोठं शहर, दर शनिवारी भरतो आठवडे बाजार. नारायणगावची वारवाडी आहे शिक्षणाचं माहेरघर. बालवाडीपासून कॉलेजपर्यंत शाळा शिकते ती पोरं. नोकर वर्ग बघतो वारोवाडीत घर. मीनातिरी बसले भागेश्वर. जय महाराष्ट्र, जय नारायणगाव. सुमनताई वारुळे आहे माझं नाव.
वा.
जय महाराष्ट्र.
वा वा.